तर आज मी माझ्या माहेरी आलेली आहे. आज तर नाही, मला 2-3 दिवस झालेले आहेत. तर मी नाही का त्यावर जरासं शूट काढणार आहे म्हटलं. तरून आलेलं आहे की सर्वजण रोटाले या म्हणून. मी इकडं असल्यामुळं सर्वाला सांगा लागलं.
दोनतले तिकडनं.
हा, दोनतला.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात? मजेत असणार ना? तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्हिडिओ इकडे घेत आहे मी आज. तुम्ही म्हणसाल की आज कुठं आहे, तर आज आहे मी इकडच्या घरी. म्हणजेच राधिका पण माहेरी जायला आहे आणि आई पण आज कार्यक्रम होता दोनतला, रोटाचा कार्यक्रम, रोडगे वगैरे असतात, त्याच्यामुळे तिकडे गेलेले. पण मला दुसरं काम होतं अर्जंट, त्याच्यामुळे मी काही तिकडे गेलो नाही. आणि व्हिडिओमध्ये आता घ्यायचं तर मग काय घ्यायचं, कारण व्हिडिओमध्ये कोणीच नव्हतं ना इकडं. मग इकडल्या घरी आलो आणि इकडे शूट वगैरे चालू केला. तर इकडे पण बरेच जण जे आहे ते रोटाला चालू होते, पण आई वगैरे काही गेलेले नव्हते. नमस्कार.
नमस्कार.
आईचं राहिलं नमस्कार, आईनं पण नमस्कार घेतलेला आहे. आणखी विशेष म्हणजे आज काय आपल्या घरचा हां, म्हणजेच हां,
रोट आहे. ते गेल्या दोन रोटावर.
भावाच्या घरचा आहे, तिकडे चुलत भावाच्या घरचा. आणि तिकडून ते सर्वजण गेलेले आहे रोट्यासाठी आणि बरेच जण गेलेले आहे त्यामुळे. पण आईचं थोडंसं वेगळं काम होतं, त्याच्यामुळे आई पण काही गेली नाही आणि बरेच जण गेलेले नाही आहे. काही जण गेलेले आहे, पण सर्वात जास्त सर्वजण गेले आहे. तिकडलं घर गेलं, आई गेली, काकूचं घर गेलेले आहे, आणखी वहिनी पण गेलेली आहे, मोठा भाऊ पण, दादा पण गेलेला आहे, हे बरेच जण गेलेले आहे. आणि इकडे अण्णा पण आहे, अण्णा राहिले आपल्या व्हिडिओमध्ये यायचे. तर अण्णा आहे आबाजीचे चुलत भाऊ. म्हणजे माझे आबाजीचे होते. हो, आबाजीच अण्णा म्हणतो आम्ही आबाजीला. बरं लागते का? आणि खूप वय झालेलं आहे, 100 पार केलेलं आहे असं म्हणणं आहे नाचं. जेमतेम 100 चालू असेल ना?
हो, असेल बा 90.
90च्या वर आहे, 95पर्यंत वय आहे. किती वय आहे आता, एवढं वय होईल का नाही काही सांगता नाही येत आजकालच्या पिढीनुसार. पण अण्णाचं वय 95 आहे जवळपास.
85, 95 असेल.
नाही, नाही, जास्त आहे. 90च्या वरच आहे.
रामकृष्ण.
90च्या वरच आहे.
100च्या जवळपास.
<clears throat> असं आहे सर्व. आणखी दोनतला कोण कोण गेलेलं आहे मग?
दोनतले दादा, वहिनी, हे बाकीचे कुठे गेलेत? काम होतं तर.
हो.
हे काही गेले नाही.
बघा, असं असते, जास्त वय झाल्यावर खूप बेकार काम असते.
आणखी आता राधिकानं पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तिकडचं सांगितलेलं आहे बरंचसं माहेरचं, राधिकाच्या तिकडचा पण शूट दिसणार आहे. त्यामुळेच मला थोडंसं शूट वगैरे घ्यावं. बाकीचं शूट जे आहे ते राधिकानं ॲड केलेलं आहे आपल्या इथनी, कारण तिकडचा शूट राहणार आहे राधिकाच्या माहेरचा, तो पण त्यामध्ये दिसणार आहे. आणखी वहिनी कुठे गेलेली आहे?
वहिनी गेली बाहेर कारंजाला.
कारंजाला गेलं होतं. 2 नंबरच्या वहिनी, 1 नंबरच्या वहिनी तिकडे रोट्यावर जायला आहे आणि आमचं 3 नंबरचं, कारण राधिका जायला आहे माहेरी आणि लायना भाऊ आहे योगेश, तो पण गेलेला आहे रोट्यावर. असं आहे चौघंजण आम्ही पण. आणि आईची ओळख झालेलीच आहे मागच्या व्हिडिओमध्ये, कारण 4 आईचं सांगितलेलं मी, मोठी आई, दुसरी आई, ही आई आणि काकू, चौघजण सांगितलेलं आहे. बाकी सर्व ओळख चालूच राहणार आपल्या व्हिडिओमध्ये थोडं थोडं, कारण एका दमानं सांगताच नाही येणार एवढं व्हिडिओमध्ये. खूप सारं मोठी फॅमिली आहे. चालू आहे अन्नाचं थोडंसं, खूप वय झालेलं आहे पण तरी ठीक आहे. चला मित्रांनो, पुढचा शूट तुम्हाला नक्की बघा, कारण तो शूट तिकडचा आहे, राधिकाच्या माहेरचा.
नमस्कार मित्रांनो, कसे काय, मजेत ना? तर आज मी माझ्या माहेरी आलेली आहे.
नमस्कार.
आज तर नाही मला 2-3 दिवस झालेले आहेत. तर मी नाही का त्यावर जरासं शूट काढणार आहे म्हटलं. तर माझ्याकडचं तुम्हाला दाखवलेलंच आहे अगोदर कशा प्रकारे.
नमस्कार.
हे माझी चुलत बाई. देऊ नमस्कार कर.
नमस्कार.
कशी कशी करते नमस्कार? दोन्ही हाताने कर नमस्कार कर. कर के. फुगा कोण दिला तुला?
मम्मी.
मम्मीने दिला? कशाले?
पाले.
हा जोरात बोल ना, काढ ना ते.
फुकाले. फुकाले दिला.
फुगायला त्याला.
हो.
तुझा बड्डे आहे का मग?
हो.
कधी आहे तुझा बड्डे?
आता डबल होता.
कधी?
आता.
आता म्हणून दिला.
हा.
केक तर नाही आणला मग पप्पानं?
नाचांचे.
संध्याकाळी आणता?
हा.
मला देशील का केक मग?
नाही.
नाही देणार?
माझं बर्थडे.
तुझा बड्डे आहे? कधी आहे तुझा बड्डे?
आता डबल आहे.
हां तशीच म्हणते ती नेहमीच. तिला म्हटलं काय चालू आहे, तर माझा बड्डे आहे, आज नवीन ड्रेस घातला मी. तिचं नेहमीच आहे.
जातो.
मंदिरात जात असतं का तू?
हो, मामाच्या घरी जातो.
मामाच्या घरी जात असता?
हो, मामाच्या घरी ने मंदिर आहे.
मंदिरात पण जाते?
हो, मग मामाच्या घरी ने केला खातो.
हो का?
हो.
काय काय खात असते मामाच्या घरी? तू रसायला गेली नाही का?
मामाच्या घरी नाही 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 होता. भेंडी बी नाही.
मामाच्या घरी गेली नाही तू?
नाही, पापा हो, पापड होता.
पापड होता मामाच्या घरी?
हो.
आता जाते का मामाच्या घरी?
नाही.
का बरं? सुट्ट्या लागल्यात ना आता?
हो.
मग स्कूलमध्ये जाते का तू?
हो.
कोणत्या स्कूलमध्ये जाते?
आता टीचर आहे.
टीचर आहेत त्या?
हा.
कोणत्या टीचर आहेत तुला?
तोंडात नाही घालून ते फुगा. कोणते टीचर आहेत तुला?
स्कूलमध्ये.
स्कूलमध्ये?
हा.
हो का? आता सुट्ट्या लागल्यात ना?
हा.
आता कुठे जाते, मामाची इथं?
हो.
ते तोंडात नसते घालत.
बलून आहे.
बलून आहे?
हो.
कोण दिला तुला बलून?
मम्मीनं.
फेकून देते आता, घ्यायचं नाही बलून.
फुगायचं मला.
कशाला?
मला फुगायचं आहे.
कशाला फुगवते?
मला माझा हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे तुझा?
हा.
बर, नमस्कार कर बरं.
नमस्कार.
कशी करते नमस्कार? जिजू कसे करतात नमस्कार?
नमस्कार. बोलला होता.
बघा, माझं माहेर असं आहे. सकाळीच नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा. आणि माहेरी माहीतच आहे तुम्हाला किती एन्जॉय असतो, खूप हे असतो. आणि इकडं देवघर आहे आमचं. देवघर बघा किती छान केलेलं आहे, डेकोरेशन वगैरे. आणि इकडे माझे बाबा आहेत. नमस्कार. आणि इकडं आई आहे. आई इकडून आहे. यांना आमंत्रण आलेलं आहे की सर्वजण रोटाले या म्हणून. मी इकडं असल्यामुळं सर्वांना सांगा लागलं.
दोन वाजले तिकडनं.
हा, दोनातला. आणि हे दीव आहे. दीव तर खूप ॲक्टिव्ह आहे. तिचा डान्स पाहिला तर तू नेहमीच डान्स करते ती. मी इकडं आली माहेरी की मला म्हणते की दीदी आपण डान्स करू, डान्स करू, मला डान्स शिकव. खूप ॲक्टिव्ह आहे ती. आणि इकडं माझी आई आहे.
चला, आता कार्यक्रमाला उशीर होईल. चल, लवकर निघतो आम्ही.
हां, कधी जायचं तुम्हाला?
आता जायचं ना, 1 वाजला.
हो. आणि इकडं हा माझा लहान भाऊ आहे. त्याला व्हिडिओमध्ये यायला खूप हे वाटतं, आवडत नाही त्याला. हे दिव आहे. दिव, तू डान्स कधी करते का?
आता.
डान्स करायचा?
हा.
करून दाखव बरं, करून दाखव, करून दाखव ना.
आता करतो.
आता करते? कशावर करते, कोणत्या गाण्यावर करते डान्स? तुला गाणं कोणतं आवडते?
मला
हा, कोणता सांग ना, कोणतं गाणं आवडते तुला? हा, कोणतंच नाही?
कुछ नाही. नाही.
मग काय आवडते?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही आवडत?
नाही.
उभी राहा मग, सरळ उभी राहा. आता केलं ना आपण डान्स? कशावर केला तू? कशावर डान्स केला तू? आ, केलंच नाही? आता करायचं का मग?
हो.
बर, तू येते का माझ्या गावाला? मी कुठे राहते का? मी कुठे राहत असते सांग बरं. ती मला नेहमीच म्हणते तुला जिजू घेऊन जाईन, जिजूसोबत मी बोलतच नाही आहे ना देऊ?
हा.
अशी बोलते ना तू? तू व्हिडिओ पाहत असते का माझे? काय दिसत असते व्हिडिओमध्ये? रोज मी दिसते ना?
मम्मीचे.
मम्मीचे व्हिडिओ?
हा.
मम्मीचे नसतात व्हिडिओ.
मम्मीचे तर
तर मित्रांनो, पाहिलं असेल तुम्ही देऊ किती मस्त बोलत होती आपली, म्हणजेच राधिकाची चुलत बहीण, तिचं नाव पण देऊ आहे आणि छानपैकी बोलत होती मस्त. आणि आजचा व्हिडिओ राधिकाने तो स्वतः शूट केलेला आहे तिकडचा माहेरचा. बऱ्याच वेळा कसं आतापर्यंत सपोर्ट राहत होता इकडचा व्हिडिओ आणि सोबत राहत होती, पण आज तिनं स्वतः घेतलेला स्पेशल. तर कसा वाटला तर ते पण कमेंटमध्ये सांगा आपल्या. आणि इकडं आई पण आहे. आणि आता रोडचा जो कार्यक्रम आहे तो बरंच संपलेला आहे, कारण बरंचसं जे आहे घरचे वापस येत आहेत सर्वजण, एक एक जण असं. पाहिलं नाही तू, देव मस्त बोललेली आहे.
चांगली बोलते.
आणि राधिकाने शूट पण मस्त घेतलेला आजचा, बऱ्यापैकी चांगला वाटला.
हा.
तर तुम्हाला जर आणखी शूट बघायचे असेल तिकडचे तर नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तिकडचा व्हिडिओ घेता येईल काही आणि सांगता पण येईल व्हिडिओमध्ये. चालूच राहणार असे व्हिडिओ. आणि इकडे अन्नाची झोप चालूच आहे आपल्या अन्नाची, मस्तपैकी आराम चालू आहे. ॲक्च्युली कसं आहे आता खेड्यात नाही असंच असते आराम, जसं झालं तसं असं आहे मित्रांनो. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे आणि बरंच सांगायचं होतं व्हिडिओमध्ये, पण ॲक्च्युली राधिकाचा जो तो पहिल्यांदा शूट होता त्याच्यामुळे तो शॉर्टकटमध्ये आलेला आहे. पुढचा व्हिडिओ तो पूर्ण राहणार आहे तिकडचा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.